राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याच्या कार्याध्यक्षपदी विजय लोखंडे यांची नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनील तटकरे यांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा राष्ट्रवादी कार्याध्यक्षपदी नियुक्ती केली. या अतिशय महत्त्वपूर्ण जबाबदारीसाठी आदरणीय दादांचे, शहराध्यक्ष योगेशजी बहल साहेबांचे मनपूर्वक आभार. त्यांच्या नेतृत्वावर असलेली माझी निष्ठा आणि माझ्यावर ठेवलेला विश्वास हे माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. पुढील काळात पिंपरी चिंचवडमध्ये केलेल्या विकास कामांच्या जोरावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी काम करणार तसेच पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहर जिल्हा कार्याध्यक्ष विजय लोखंडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.